नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Ajinkya Saigunde तुमचं आपल्या अजिंक्य ॲग्रिकल्चर या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लष्करी अळी, ज्यालाच इंग्लिशमध्ये fall armyworm असं म्हटलं जातं, या अळीचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, या अळीची ओळख कशी आहे की बाबा आपल्या पिकावरती लष्करी अळीचा अटॅक झाला हे आपण कसं ओळखायचं, या गोष्टींबद्दल देखील आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. सोबतच आपल्याला या लष्करी अळीचं उपाययोजना कशा करता येतील, आपण त्यासाठी कोणत्या केमिकल मेथड्स आपण वापरू शकतो ज्यामुळे आपल्याला हा लष्करी अळीपासून आपण आपल्या पिकाला वाचवू शकतो, या या गोष्टींविषयी देखील आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर जरी तुमच्या मनात काही शंका असतील तर तुम्ही निश्चितच मला कमेंट्स करा, मी त्या शंकांचं निरसन करण्याचा प्रयत्न करेन. आणि यासोबतच आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. मग ज्या वेळेस लष्करी अळीचा जो पतंगची स्टेज असते, ज्याला मॉथ स्टेज म्हणतात, या स्टेजमध्ये पतंग काय करतं, हा आपल्या पिकाच्या जे शेवटचं पान असतं त्या शेवटच्या पानाच्या मागच्या बाजूला अंडी घालतो. हे लष्करी अळीचं जे मॉथ असतं हे एका वेळेला दोनशे ते तीनशे अंडी घालतं. या अंड्यांचं रूपांतर लार्वामध्ये होतं आणि हे लार्वा आपल्या पिकाच्या जे वाढीचे पॉइंट्स असतात त्याला ग्रोईंग पॉइंट्स म्हणतात, त्याच्यावरती ते अटॅक करतात आणि हे अटॅक केल्यामुळं ते ग्रोईंग पॉइंट्स जे आहेत ते पूर्ण नुकसान होऊन जातं त्या ग्रोईंग पॉइंट्सचं आणि त्यामुळे आपल्या पिकाची वाढ खुंटते. आणि जर यांचा अटॅक आपल्या पिकाच्या पुढच्या अवस्थेमध्येच, म्हणजेच ज्यावेळेस आपल्या पोटऱ्याची अवस्था येते त्यावेळेस जर यांचा अटॅक झालेला असेल तर ते पूर्ण पानं एका पॅटर्न मध्ये फाडतात, त्यालाच विंडो म्हणतात. की त्यांचं मी तुम्हाला स्क्रीनवरती एक दाखवतो ज्यानुसार तुम्हाला समजून जाईल की अशा प्रकारे जर तुमच्या पानावरती नक्षी असेल तर समजून जायचं की ही लष्करी अळीमुळे आपल्या पिकामध्ये या गोष्टीचा प्रादुर्भाव झालेला आहे. मग यानंतर आपण बघूया की लष्करी अळीचा उपाययोजना कशी केली पाहिजे. हा आपल्या ह्या व्हिडिओचा सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा मुद्दा. तत्पूर्वी तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की लष्करी अळीची जी वाढीचे किंवा त्यांचे एक टप्पे असतात त्यांचे लाईफ सायकलचे, ते म्हणजे एक म्हणजेच अंडी, त्यानंतर लार्वा म्हणजेच या याचे कॅटरपिलर स्टेज मध्ये त्याला, या लार्वा नंतर हा लार्वा आपल्या झाडावरती किंवा आपल्या पिकावरती अटॅक करून त्यात फीड करतो. ह्या फीडिंग नंतर त्याचं रूपांतर होतं ते म्हणजे मॉथ, म्हणजे तो जमिनीमध्ये ज्यावेळेस अळी पडते आणि स्वतःला पाच ते आठ सेंटीमीटर खाली गाडून घेते आणि त्याचं प्युपेट स्टेजमध्ये जाते आणि त्यावेळेस त्याचा प्युपा तयार होतो. ह्या प्युपापासून पुढे मॉथ स्टेज म्हणजेच त्या स्टेजमुळे आपल्या पिकावरती अंडी घालण्याची स्टेज असते. आता बघूयात आपण लष्करी अळीचं नियोजन. आपल्याला लष्करी अळी जर कंट्रोल करायची असेल तर शेतकरी मित्रांनो मी तुम्हाला काही औषध सांगतो. पहिलं औषध आहे क्लोरँट्रानिलिप्रोल म्हणजेच आपलं कोराजन, याचं प्रमाण तुम्हाला दहा एम एल प्रतिपंप घ्यायचं आहे. दुसरं औषध आहे आपलं प्लॅथोरा, याचं प्रमाण तुम्हाला साडेतीनशे एम एल प्रति एकर घ्यायचं आहे. यानंतर आहे अँप्लिगो, ज्याचं प्रमाण तुम्हाला पंधरा एम एल प्रतिपंप घ्यायचं आहे. यानंतर आहे डेलिगेट, ज्याचं प्रमाण तुम्हाला ऐंशी एम एल प्रति एकर घ्यायचं आहे. या औषधांचा वापर केला तर तुम्हाला लष्करी अळीवर निश्चितच नियंत्रण मिळवण्यामध्ये यश मिळेल. पण शेतकरी मित्रांनो, ही फवारणी करताना एक काळजी घ्या की तुम्ही जे औषध फवारत आहात ते औषध आपल्या पिकाच्या पोंग्यामध्ये, ज्वारी असो मका असो, यांच्या पोंग्यामध्ये हे औषध जाण्याची तुम्ही काळजी घ्या, तरच तुम्हाला रिझल्ट भेटेल. कारण तुम्ही कितीही महागाचे औषध फवारले पण तुम्ही जर झाडाच्या पृष्ठभागावरती फवारत असाल तर त्याचा तुम्हाला म्हणावा तितका फायदा होत नाही. आणि लष्करी अळीची जी प्राथमिक स्टेज आहे, एग स्टेज, त्यावेळेसच तुम्ही या औषधांचा वापर करा, कारण हे ओव्हिसायडल इन नेचर आहेत. म्हणजेच यामुळे तुमच्या जे लष्करी अळीचे अंडे आहेत ते जर मारले तर पुढच्या स्टेजेसमुळे जे नुकसान होणार आहे ते आपण टाळू शकतो. यानंतर एक आपलं सगळ्यांचं कॉमनली ओळखलं जाणारं औषध आहे ते म्हणजे इमामेक्टिन बेन्झोएट, ज्याला प्रोक्लेम असं म्हणतो. आपण याचा देखील वापर करू शकतो पंधरा ग्राम प्रतिपंप. यामुळे देखील आपल्याला लष्करी अळीवरती एकदम चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवता येतं. यानंतर तुम्ही बॅराझाईड वापरू शकता, ज्यामध्ये इमामेक्टिन बेन्झोएट आहे, सोबत नोवेलोरॉन हे कंटेंट आहे, त्यामुळे देखील तुम्हाला लष्करी अळीचं एकदम चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवता येतं. आणि अशा प्रकारे आपण या संकटातून आपल्या पिकाला वाचवू शकतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला, मी दिलेली माहिती आवडली तरच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.